गटारी अमावस्या दोन हजार पंचवीस खरं नाव गतहारी, अर्थ आणि यंदाची तारीख एका क्लिकवर. नाशिक, महाराष्ट्र. गटारी अमावस्या म्हटलं की अनेकांच्या डोळ्यासमोर स्वादिष्ट मांसाहारी पदार्थांची आणि मद्यपानाची मेजवानी येते. पण या सणामागे एक खोल आध्यात्मिक अर्थ दडलेला आहे, जो सहसा लोकांना माहीत नसतो. दरवर्षी श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी साजरी होणारी ही अमावस्या खरं तर गटारी नव्हे, तर गतहारी अमावस्या म्हणून ओळखली जाते. चला तर या आषाढ अमावस्येचं खरं नाव, तिचा अर्थ आणि दोन हजार पंचवीस मधील तिथी सविस्तर जाणून घेऊया. गटारी नव्हे, गतहारी अमावस्या. आपण ज्याला आज गटारी अमावस्या म्हणून ओळखतो, तिचं मूळ नाव गतहारी अमावस्या असं आहे. गतहारी हा शब्द गत म्हणजे गेलेला आणि आहार म्हणजे खाद्य या दोन शब्दांच्या संयोगातून बनला आहे. याचा अर्थ त्यागलेला आहार असा होतो. काळानुसार गतहारी या शब्दाचा अपभ्रंश होऊन तो गटारी असा प्रचलित झाला. गटार या शब्दाशी याचा कोणताही संबंध नाही, हा केवळ एक भाषिक बदल आहे. गटारी अमावस्येचा खरा अर्थ. गटारी अमावस्या केवळ खाण्यापिण्याचा सण नाही, तर यामागे एक महत्त्वाचा आध्यात्मिक आणि आरोग्यविषयक विचार आहे. श्रावण महिना हा पावसात येतो आणि या काळात पचनशक्ती मंदावते. त्यामुळे हलक्या आणि सात्विक आहाराला प्राधान्य दिलं जातं. मांसाहार आणि मद्यपान यांसारख्या जड पदार्थांचं सेवन टाळणं या काळात आरोग्यासाठी अधिक योग्य मानलं जातं. म्हणूनच श्रावण सुरू होण्यापूर्वी गटारी अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या आवडत्या मांसाहारी पदार्थांचं आणि मद्याचं सेवन करतात, जेणेकरून पुढील काळात ते संयमित जीवनशैलीचा अवलंब करू शकतील. श्रावणात वर्ज्य असलेल्या पदार्थांचा त्याग करण्याआधीचा हा दिवस म्हणून गटारी अमावस्या साजरी केली जाते. यंदा गटारी अमावस्या कधी आहे? महाराष्ट्रामध्ये दोन हजार पंचवीस मध्ये श्रावण महिना जुलै पंचवीस रोजी सुरू होत आहे. त्यामुळे यावर्षी गटारी अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल.
गटारी अमावस्या का साजरी केली जाते?
या दिवशी मांसाहार आणि मद्यपान करण्यामागे एक प्रतिकात्मक अर्थ आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्ये, उपवास आणि धार्मिक कार्यांसाठी ओळखला जातो. या काळात अनेक लोक मांसाहार आणि मद्यपानापासून दूर राहतात. गटारी अमावस्या हा या संयमी काळाची तयारी करण्याचा दिवस मानला जातो. लोक आपल्या आवडत्या पदार्थांचं सेवन करून पुढील महिन्यासाठी स्वतःला तयार करतात आणि त्यानंतर पचनशक्तीला अनुकूल असा आहार घेण्यास सुरुवात करतात. थोडक्यात सांगायचं तर गटारी अमावस्या ही केवळ मांसाहारी मेजवानीचा दिवस नसून श्रावण महिन्याच्या पावित्र्याला आणि आरोग्यविषयक विचारांना आदराने सामोरे जाण्यासाठी केलेली एक पारंपरिक तयारी आहे.